झी मराठीवर नुकतीच लक्ष्मी निवास ही मालिका सुरू करण्यात आली आहे. या मालिकेत हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी यांनी मध्यवर्ती भूमिका साकारली आहे. आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं मध्यमवर्गीय कुटुंबाची इच्छा असते. अगदी त्याचप्रमाणे लक्ष्मी आणि श्रीनिवास यांनी एक स्वप्न पाहिलेलं असतं. आता हे स्वप्न सत्यात उतरणार की नाही याचा प्रवास लक्ष्मी निवास मालिकेतून उलगडला जाणार आहे. झी मराठीच्या या नव्या मालिकेत दिग्गज कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. हर्षदा खानविलकर, तुषार दळवी यांच्यासह अक्षया देवधर, दिव्या पुगावकर, निखिल राजेशिर्के, मीनाक्षी राठोड, स्वाती देवल असे अनेक कलाकार या मालिकेत झळकणार आहेत. तर आता लवकरच यामध्ये एका नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. झी मराठी पुरस्कार सोहळ्यात लक्ष्मी निवास मालिकेचा लॉन्च सोहळा पार पडला होता. यावेळी मालिकेतील चार कलाकारांची भूमिका उघड करण्यात आली होती. हर्षदा, तुषार आणि अक्षया यांच्यासह आणखी एक अभिनेता या सोहळ्याला उपस्थित होता. त्याचं नाव आहे कुणाल शुक्ला. लक्ष्मी निवास या मालिकेत कुणालची एंट्री होणार आहे. कुणालच्या एंट्रीचा जबरदस्त प्रोमो नुकताच झी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. लक्ष्मी निवास मालिकेत सिद्धिराज गाडे पाटील या दबंग नेतृत्वाची एंट्री होणार आहे. यात सिद्धिराजची भूमिका कुणाल साकारणार आहे. प्रोमोमध्ये सिद्धिराज गाडे पाटील घराणं राजकारणात सक्रिय असून त्याला सगळे सिद्धूदादा म्हणत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आता सिद्धिराज गाडे पाटीलच्या एंट्रीने मालिकेत काय वळण येणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेबद्दल सांगायचं झालं तर ही मालिका 23 डिसेंबरपासून सुरू करण्यात आली आहे. दररोज रात्री 8 वाजता ही मालिका प्रसारित केली जाते. तर लक्ष्मी निवास मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.